नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसून तयारी करत आहे. लोकसभेत चांगलं यश मिळालेले महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आत्मविश्वास दुणावलेला पाहायला मिळत आहे. तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुतीकडून लाडकी बहीण योजना आणण्यात आली आहे. असं सर्व असताना गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांची राष्ट्रवादी चांगलीच फॉर्मात आहे. अजित पवार यांच्याकडे असलेला एक जण पुन्हा पवारांकडे येत असल्याचे पाहायला मिळत आहे. यात आता आणखी एका नावाची भर पडणार असल्याचे दिसत आहे. अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके वारंवार शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. यावरून आता जुन्नरच्या स जनतेत संभ्रम सुरू झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर जुन्नरचे आमदार अतुल बेनके काही दिवस तटस्थ होते. काही दिवसांनंतर ते अजित पवारांसोबत गेले. लोकसभेत तुतारी विधान विरोधात काम केलं, मात्र आता हे प्रेम मात्र शरद पवारांवर असल्याने ते वारंवार सांगतायत. आज जुन्नरमधील ओतूर गावात एका कार्यक्रमात शरद पवार आले होते, तेव्हा तर बेनके यांनी फ्लेक्सबाजी करत शरद पवारांचे स्वागत सुद्धा केले. या फ्लेक्सची सर्वत्र चर्चा सुद्धा रंगली आहे. मात्र लोकसभा तुतारीला मिळालेले यश पाहता अनेक जण माघारी घेत असल्याचे जयंत पाटील सांगतात. तोच तर विचार अतुल अतुल बेनके हे करत नाहीत ना, असंही बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.